तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही बघताय की लोक येतात आणि बरेचसे मेसेज आले ज्यानी ज्यानी शुभेच्छा दिल्यात आणि नेहमीच त्यांच्या शुभेच्छा मला आवश्यक असतात तर सगळ्यांना मनापासून मी त्यांच्यासोबत नेतो शुभेच्छा होत्या आपले धार्मिक yes. राज ठाकरे आज तुम्हाला मातोश्रीवर भेटायला आले शुभेच्छा दिल्या सात वर्षानंतर राज ठाकरे तुमच्या भेटीला आले आणि शुभेच्छा दिल्या काय नेमके चर्चा झाली काय आनंद आपण असं म्हणतो द्विगुणित तर नुसता द्विगुणित नाही कित्येक कठीणे तो गुणित झालेला आहे त्याच्यामुळे नक्कीच पुढचा सगळा जो काय काळ आहे तो चांगला होईल असं मला फोटो आपला ट्विट केला ज्यामध्ये आपण दोघे एकत्र दिसत आहेत पाठीमागे बाळासाहेबांची तसवीर आहे आणि त्यात त्यांनी पट्टी उल्लेख असा केला की शिवसेना पक्षप्रमुख बघतात चर्चा कोणाला काही तो सूचक संदेश द्यायचा होता आपण म्हणजे त्याच्यात चुकीचं काय नाही चुकीचं नाही पण ज्या काही वेगवेगळ्या चर्चा करतात त्या दोन शिवसेना दोन शिवसेना नाहीच आहेत ना त्या म्हणून म्हटलं चुकीचं काय त्याच्यात ठीक आहे अरे हे आता ह्याच्यामध्ये बातमी काय मला सांगा ना आम्ही अनेक वर्षानंतर दोन भाऊ एकत्र भेटलो एका घरामध्ये जिथे आम्ही वाढलो तिथे एकत्र भेटलो ज्यांची ज्यांनी आम्हाला वाढवलं त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये त्याच्यात बातमी काय आहे ठी आज आज परत वर्षानंतर आज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्याच्यामुळे साहजिकच आहे मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्द प्रयोग आहे द्विगुणित द्विगुणित तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा काहीच काही सरकार होता कारण असं कळत आहे की सकाळी पंधरा वीस मिनिटं बघून आला आणि ते स्वतः येऊन गेले तुम्ही बघितलेले आता